सुवर्ण महाराष्ट्र निर्माणसाठी पोलीस किसान सहसंस्था पंढरपूर यांनी सुवर्ण कृषी भारत निर्माणसाठी उपयुक्त निर्यातक्षम केळी, डाळिंब, कांदा व आठ हजार रुपये वार्षिक खर्चात ब्याण्णव टन ऊस उत्पादन यशोगाथा.
नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्थेचा संस्थापक सचिव. माझ्या शेजारी आपल्या पोलीस किसान सहकारी संस्थेचे चेअरमन श्री राजाभाऊ पाटील, संचालक आपले रमेशजी थोरात आणि आजचं वैशिष्ट्य ज्यांच्या आपण या प्लॉटमध्ये उभा राहिलेलो आहे त्या प्लॉटचे इनोव्हेटिव्ह संगणक तज्ज्ञ युवा शेतकरी श्री शुभमजी बागल.
नमस्कार.
आणि शुभमकडं गेल्या दोन वर्षापासून दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान आधारित ऊस, डाळिंब, केळी, कांदा, त्याचबरोबर काही तृणधान्य, कडधान्य अशा प्रकारची वेगवेगळी पिकं तो घेत आहे आणि यशस्वी केलेली आहेत. मला सांगायला आनंद वाटतोय की शुभमचे केळी गेल्या वर्षी एक्सपोर्ट झाली, त्याच्यानंतर ऊसाचं टनेज जवळपास त्र्याण्णव टन आलं, त्याचा खर्चही अल्प झाला, सात ते आठ हजार खर्चामध्ये ते सगळं सक्सेस झालं. आणि आता इथून पुढं डाळिंबाची यशोगाथा आज आपण लोकांसमोर सांगणार आहे. भविष्यामध्ये शुभम बागलकडं आपण पोलीस किसानचं प्रशिक्षण केंद्र कृषी ज्ञान मंदिर या ठिकाणी चालू करणार आहोत, ज्यामध्ये शेतकऱ्याला प्रत्यक्ष प्लॉट पाहून त्याची माहिती घेता येईल आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा कृतीचं ज्ञान त्या ठिकाणी पाहता येईल. तर पहिल्यांदा शुभमला आज पोलीस किसान ऊस रत्न पुरस्कार आम्ही जाहीर केलेला आहे, त्याबद्दल शुभमचं अभिनंदन करतो आम्ही. आणि शुभमला आज पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी काय काय केलं याच्यामध्ये त्या संदर्भामध्ये आमचे चेअरमन श्री राजाभाऊ पाटील जे काही प्रश्न विचारतील त्याची उत्तरं शुभमनी द्यावीत अशी मी शुभमला विनंती करतो. धन्यवाद. राजाभाऊ पाटील.
शुभम नमस्कार.
नमस्कार.
मला आपली बाग किती एकर आहे तुमची?
अडीच एकर बाग आहे.
हा, अडीच एकरात रोपं किती बसली तुमची?
अं, बाराशे रुपये आहेत बागवा जातीचे.
अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही?
बारा आठ.
बारा आठ ठेवलेलं. आता ह्या वर्षी तुमचं पहिलं पीक आहे फळ.
हा, पहिलं पीक. दोन वर्षाची बाग आहे.
अं, पहिल्यापासून तुम्ही अं, रासायनिक खतं वापरलेली नाहीत, कमी प्रमाणात वापरलेले आहे, रेसिड्यू फ्री केलेलं आहे तुम्ही.
हा हा, कमी प्रमाणात. हा, हो हो, ठीक आहे.
अं, तुम्ही तुमची केळी एक्सपोर्ट झाली म्हणून तुमचं अभिनंदन.
हा, धन्यवाद.
आणि त्याच प्रकारे तुम्ही ह्या बागेला सुद्धा सांभाळा, डाळिंबाला रेसिड्यू फ्री करा, ही सुद्धा बा- बाग तुमची एक्सपोर्ट होईल.
हा, होय होय होय.
चालतंय, ठीक आहे.
दुसरे काही महत्त्वाचे दुसरे काही महत्त्वाचे प्रश्न आता आहेत शुभमला. शुभम, आता आपण जे फवारणी केली त्या फवारणीमध्ये दहा ड्रम मधल्या कोणकोणत्या निविष्ठाचा तुम्ही अंतर्भाव केला, त्याची नावं फक्त सांगा काय काय.
हो, ही डाळिंब दोन वर्षाची बाग आहे. याची पानगळ पंचवीस मे रोजी केलेली आहे, पंचवीस मे दोन हजार चोवीस. आणि आज आपण बघू शकतोय कळीचं प्रमाण वगैरे भरपूर लागले. त्यामध्ये दहा ड्रम थेरीमधील आपण जीवाणू आणि बुरशी यांचा वापर केलेला आहे. त्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस असेल, वर्टिसिलियम असेल, मेट्रायझम असेल, बिवेरिया असेल, ई एम असेल, दशपर्णी अर्क असेल, या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे.
शुभम, आता आपण ही जे लॅटरल बघतोय ड्रीपचं, ह्या ड्रीपमधून तुम्ही दहा ड्रम मधील काही गोष्टी त्याला अप्लाय करताय का?
हां, हो हो.
हो. दहा ड्रम मधलं काय काय आपण दिलो त्याला देतो?
दहा ड्रम मधील ई एम, परत आपलं हे वेस्ट डिकम्पोजर आहे, गोकृपा अमृत आहे, परत मासळी अर्क आहे, खेकडा अर्क आहे.
वेस्ट डिकम्पोजर, ई एम, गोकृपामृत, वा छान. मासळी अर्क आहे, खेकडा अर्क आहे, छान छान. मासळी अर्क आणि खेकडा अर्कचं तुम्हाला वैशिष्ट्य वेगळं जाणवतंय बऱ्यापैकी, म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये.
हो हो, नक्कीच नक्कीच. त्यामध्ये प्रोटीनची वगैरे संख्या जास्त असल्यामुळे त्याचा फरक नक्कीच जाणवतो.
परवा जे आपल्याकडे मंगेश भास्कर सर आलते त्यांनी तुम्हाला कोंबडी आर्कच्या संदर्भात सांगितलं, त्याचं काही तुम्ही केलं का आता नियोजन?
हा, कोंबडी अर्क हा चालू आहे नियोजन करायचं.
कोंबडी आर्कचं नियोजन चालू आहे, खूप छान. आता ज्या फवारणीला तुम्ही आता हे दाखवलं आम्हाला, तर तसेच फवारणी आपण ऊसात देखील करू शकतो या माध्यमातून.
हो हो, सर्वच पिकामध्ये आपण या फवारणी घेऊ शकतो दहा ड्रम
येस. आता तुम्ही मला बोलताना सांगितलं की मला ड्रोनची उपलब्धी जर झाली तर मी या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना ती चांगली सेवा देऊ शकतो आणि तुमच्याकडे ते नॉलेज आहे ड्रोन चालवण्यासुद्धा तुम्हाला.
हा हा हो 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 हो
तर तुम्हाला एक तारखेला आता पोलीस किसानच्या वतीनं Sweris college of engineering Pandharpur येथे प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि स्वेरीजच्या वतीनं जवळपास म्हणजे माझं आता त्यांशी बोलणं झालं नाही एवढं त्याच्यामुळे सांगू शकत नाही, पण शंभर टक्के तुम्हाला मी ड्रोन उपलब्ध करून देईन आणि त्या ड्रोनमधून तुम्ही इतर लोकांची सेवा करावी आणि आपल्या पोलीस किसानचं प्रशिक्षक म्हणून उत्तम नाव कमवावं.
हा हा ठीक ठीक, धन्यवाद.
भविष्यामध्ये आपण महिनाभरामध्ये तुमच्याकडं केशरांबा आणि जे आता सांगितलं डाळिंब, केळी, द्रा ऊस या पद्धतीचं प्रशिक्षण केंद्र आपण सुरू करूया, त्याला कृषी ज्ञान मंदिर नाव दिलेलं आहे. पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन. अशा प्रकारची मित्रांनो युवा पिढी जर आपण घडवली तर हे कृषीप्रधान भारत देश निश्चित जगामध्ये महासत्ता बनेल. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम बागल. ही आपली केळीची बाग आहे, खोडवा पिकाची बाग आहे ही. लागण गेलेली आहे मे मध्ये आणि आपण आता खोडवा धरलेला आहे, पावणे दोन महिन्याचा खोडवा आहे. याची हार्वेस्टिंग आता ज्या साधारण जानेवारीच्या आसपास येईल आणि यामध्ये आपण दहा ड्रम आणि सर्व जीवाणू बुरशांचा वापर केलेला आहे दहा ड्रम फेरीचा.
आता ह्याच्या पुढचं पीक तुम्हाला कधी मिळेल, कधी मिळेल हे पीक?
अं, जानेवारीच्या आसपास,
जानेवारी की म्हणजे अं, हे धरल्यापासून किती दिवसानं पीक येईल?
एक आठ ते नऊ महिना.
आठ आठ आता ह्याच्या आधीचं पीक किती?
हा, लागणीपेक्षा खोडवा अगोदर येतो.
बरं, सेंद्रिय मुळे तुमचा अं, पिकात जे उत्पन्न आलंय त्यात वाढ झाली आणि त्याला दर आलाय ना, म्हणजे एकदम उत्कृष्ट पद्धतीची विक्री झाली.
हो, वाढ झाली, वाढ. हा हा हो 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 आ, हे सव्वा दोन एकर क्षेत्र आहे.
टनेज किती आलं? हे किती एकर क्षेत्र आहे? स- सव्वा दोन एकरात पंच्याहत्तर टन केळी गेली, एक्सपोर्ट माल गेला सगळा.
यामध्ये पंच्याहत्तर टन माल गेलेला आहे. हा, पूर्ण एक्सपोर्ट झालेला आहे. हा हा.